प्रतीक पेणकर युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते एकनाथ शिंदे यांच्या कार्यकौशल्यावर प्रभावित होऊन ठाकरे गटातील कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत असून आगामी काळात आणखी कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलंय तसे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे युवा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कामावरती विश्वास ठेवून तुम्ही बघत असाल तर शिवसेना पक्षामध्ये जे इन्कमिंग आहे ते चालूच आहे ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा अजून बरेच प्रवेश बाकी होते परंतु टप्प्याटप्प्याने प्रवेश घ्यावे आणि ते पूर्ण करावे निवडणुका आल्यात म्हणून नाही परंतु तिकडची कार्यपद्धती आणि इकडची कार्यपद्धती ह्याच्यामध्ये जो अंतर आहे तो हे ह्या लोकांना माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांचं कार्य भावलेलं आहे म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे हे उभाटा गटातील सर्व महत्वाचे आहेत ते उदय बे मला वाटतं स्वतः आणि त्या काही रंजना सांगळे ह्या सुद्धा तिकडच्या विभाग प्रमुख आहेत विभाग संघटक अनेक कार्यकर्ते भरत बाटे आहे आमचा भरत भाटी पण जुना कार्यकर्ता आहे आमचा आणि तो तिकडे उद्धव ठाकरे गटातच अडकलेले होते हे सर्व आणि आज त्यांनी माननीय एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहायचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत आज त्यांनी प्रवेश केलेला आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो कुणाल मात्र स्वानंत मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा